तोतया IAS अधिकारी पूजा खेडकरचं अखेर 9 महिन्यांनी दर्शन झालंय. पूजा खेडकरची दिल्ली क्राईम ब्रांचकडनं 7 तास चौकशी झाली आहे. वेगवेगळी प्रमाणपत्र कुठून आणि कशी तयार केली या संदर्भात चौकशी झाल्याची माहिती आहे. दरम्यान माझ्यावर झालेले सर्व आरोप हे बिनबुडाचे आहेत असा दावा पूजा खेडकरनी केलाय. गेले 9 महिने पूजा खेडकर आणि पोलिसांचा लपंडाव सुरू होता.
माझं PH certificate खोटं आहे, माझं OBC certificate खोटं आहे, ह्यांनी काहीतरी एक सर्टिफिकेट घेऊन गेले आणि त्या बेसिसवर IAS बनले, पण असं काहीही नाही आहे. माझं मी जसं सांगितलं तसं 6 वेळा in different years, 3 different years, 6 times I have been examined by a panel of more than 12 doctors in an institution like Safdarjung and AIIMS, in both institutions, and both have certified my disability. त्याच्यामुळे हे जे काय म्हणतात इकडचं सर्टिफिकेट खोटं, तिकडचं सर्टिफिकेट खोटं, असं काही नाही आहे.
दरम्यान पूजा खेडकर प्रकरणामध्ये नेमकं काय घडलंय ते पाहूया. पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र बनावट, ABP माझाकडनं या संदर्भातली बातमी समोर आणलेली होती. पोलखोल झालेली 9 जुलै 2024ला सरकारकडून पूजाची पुण्यातनं वाशिमला प्रशिक्षणार्थी म्हणून बदली झाली. तारीख होती 9 जुलै 2024. 12 जुलै 2024 पूजाची आई मनोरमा खेडकर बंदूक दाखवत शेतकऱ्यांना धमकवत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर 13 जुलैला पूजाचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट संशयास्पद असल्याचं समोर आलं आणि त्यामुळे गुन्हा दाखल झाला. 14 जुलै 2024 पूजाची लाल दिवा असलेली ऑडी कार जप्त करण्यात आली. 16 जुलै 2024 पूजाचं प्रशिक्षण UPSCच्या तक्रारीनंतर DOPTकडनं स्थगित करण्यात आलं. पूजाकडून पुण्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी सुहास दिवसेंविरोधात लैंगिक छळाची तक्रार झाली, ज्याची तारीख होती 16 जुलै 2024. मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांकडून अटक झाली 18 जुलै 2024ला. 19 जुलै 2024ला पूजावर दिल्ली पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला. 7 सप्टेंबर 2024ला पूजाला IAS सेवेतनं बडतर्फ करण्यात आलं. 20 जुलै 2024 ते 1 मे 2025 पूजा खेडकर फरार होती. 7 सप्टेंबर 2024ला दिल्ली उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला. 2 मे 2025ला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पूजा 9 महिन्यांनी क्राईम ब्रांच समोर हजर झाली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.